कोल्हापूर महापालिकेचा कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केलेला अत्यंत मस्तवाल संजय भोसले यानं काल भूपाल शेटे हे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, त्यांचा तोल गेलेला आहे, त्यातून माझ्यावर टीका करतात असं म्हणलेलं आहे. मी माननीय न्यायालयाचा मान ठेवून जे प्रक्रिया न्यायालयानं राबवलेली आहे ती मी सांगितलेली आहे. उच्च न्यायालयामध्ये मी जनहित याचिका, क्रिमिनल जनहित या याचिका संजय भोसले तुमच्या विरुद्ध मी केलेली आहे. त्यामध्ये न्यायालयाच्या आदेशानं तुम्हाला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केली. अटक केल्यानंतर संजय भोसले हा तेवीस दिवस जेलमध्ये होता. जेलमध्ये असताना काही मान्य जिल्हा न्यायालयानं काही अटी घातलेल्या आहेत. संजय भोसलेनं कोल्हापूर महापालिकेमध्ये कुठेही म्हणजे प्रशासनामध्ये हस्तक्षेप करायचा नाही, हजेरी द्यायची आणि घरी जायचं आहे. असं असताना हा मस्तवाल संजय भोसले जनसंपर्क कार्यालयाचा ताबा घेतलेला आहे. माननीय प्रशासक मॅडमांची गाडी आली की दडून बसतोय आणि मॅडम वर गेले की परत येऊन बसतोय. संजय भोसले, तू निलंबित झालेला आहेस. परत माननीय आयुक्तांच्याकडे तू परत मला हजर करून घ्या म्हणून परत अर्ज दिला. माननीय कोल्हापूर महापालिकेचे अत्यंत कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी ज्याच्यावर क्रिमिनल केस आहे अशा कोणत्याही कर्मचाऱ्याला हजर करून घेणार नाही म्हणून संजय भोसले तुझा अर्ज मॅडमनी नामंजूर केलेला आहे. हे त्यामुळं संजय भोसले तू परत असं म्हणतोस की लक्ष्मीपुरी पोलिसांनी मला क्लीन चिट दिली. न्यायालयामध्ये केस चालायला अजून चार पाच वर्षे पाहिजेत आणि न्यायालयानं तुला काही निर्दोष सोडलेलं नाही आहे. त्यामुळं लक्ष्मीपुरी पोलीस हे योग्य तपास करतायत. त्याचबरोबर इतर तू घोटाळे केलेले आहेत त्यामध्ये देखील तू फिर्यादीचा आरोपी होणार आहेस आणि तुला कोल्हापूर महापालिकेच्या कर्मचारी युनियनच्या संघटनेच्या स्वाभिमानी संचालकांनी तुझी हक्कलपट्टी केलेली आहे, तरी तू स्वयंघोषित मी मुख्य प्रवर्तक, मुख्य संघटक असं महाराष्ट्रातल्या देशातल्या कुठल्याही महानगरपालिकेच्या युनियनमध्ये असं कुठलंही मुख्य संघटक पद नसतात. तू स्वतःहून लावून घेतलेलं आहे. तुझं पद तुला लखलाभ, पण तुझ्या तू केलेल्या भ्रष्टाचाराच्या कोट्यावधीच्या घोटाळ्याच्या विरुद्ध माझा लढा सुरू आहे. तू बेकायदेशीर गाडी वापरलेली आहेस. बलकवडे मॅडम, कलशेट्टी साहेबांनी तुझी गाडी काढून घेतलेली आहे. तुझ्यावर पन्नास साठ लाख रुपयाची वसुली सुरू आहे. तू बीकॉमला नापास आहेस सतरा आणि तू सहाय्यक आयुक्तावरनं शिपाई झालेला आहेस. ते देखील प्रकरण हायकोर्टामध्ये आहे. तो देखील न्यायालय अत्यंत न्यायपूर्वक निर्णय देईल आणि तुझी सहाय्यक आयुक्तावरनं शिपाई ही ऑर्डर तुझी लवकरच होणार आहे. तुझं डिमोशन होणार आहे आणि तू परत केएमटीला जाणार आहेस.
त्याच्या तुझ्या सेवा पुस्तकामध्ये दहावी बारावी ग्रॅज्युएट कुठलंही सर्टिफिकेट नाही. तुझ्या तुला बी कॉममध्ये ऑडिट आणि अकाउंटिंग या विषयाला सतरा मार्क पडलेले आहेत. तू नापास आहेस, फेल आहेस आणि तुझं बी कॉम सर्टिफिकेट देखील अजून विद्यापीठामध्ये आहे. तू तीस वर्षे ते घेतलेलं नाही आहेस. बनावट विद्यापीठाचं सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्याच्यावर देखील तुझ्यावर देशद्रोहाचा गुन्हा लवकरच दाखल होणार आहे. एडिट आणि डिलीट प्रणालीचा वापर करून कोल्हापूर महापालिकेचं घर पायाचं सहाशे कोटीचं नुकसान केलेलं आहे. तू हर्षद मेहता आणि तेलगीचा अवतार आहेस, म्हणूनच तू फिर्यादीचा आरोपी झालेला आहेस आणि इथून पुढेही होणार आहेस.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.